उद्या येऊ ना मग नाही आला?
हा ये ना.
चालेल ना इकडे आलं तर?
हा इथंच थांबव, इथंच थांबव.
कुठं इथं? इथंच का थांबवायला लावलं?
अरे पुढे वस्तीवर लय माणसं असतात.
ते तू सोड ना तोंडाचं, तसं कसं बोलू मी?
सोडलं बाबा. हां
बरं हे भेटायचं कधी?
भेटू कधी पण, तू म्हणशील तेव्हा.
आणि हे संध्याकाळी ना एक काम करीत जा, टाईम काढत जा, जेवण झालं की आपण बोलत जाऊ व्हॉट्सअपला जरा.
बरं चालतंय. नसतो टाइम पण काय करू आता, काढावं लागतंय. बोलते.
थोडाफार काढायचा टाईम घरच्यांना इकडे तिकडे हे करून.
चालतंय.
त्याशिवाय मला झोप येत नाही संध्याकाळच्याला.
अगं बाई.
घराच्या बाहेर पडली ना लगेच मला फोन करीत जा, मग मी तुला न्यायला येत जाईल.
बरं चालतंय. हां.
आणि एक काम कर, उद्याच्याला काय कर, एक दोन लेक्चर बुडव, आपण कॉफी बिफी प्यायला जाऊ, मग मी तुला घरी सोडवा येतो.
बरं जाऊ दे. हां हां चालतंय.
जमन ना? आणि शाळेत त्रास वगैरे कोणी काय देतं का कॉलेजला?
नाही तसं काय नाही.
जर दिला त्रास तर मला सांग,
हां सांगते तुला.
मी बघतो काय करायची ती मग. हा
हम्म.
काय तिथे थांबली?
काय नाही, हा सोडवाय आलता मला माझा मित्र आहे.
मग घरीच का नाही गेलं सोडवा घेऊन?
मी जाते म्हणलं इथून चलत, मग जातो.
बर.
चल चल, येऊ का?
हम्म.
येऊ का?
जाऊ का?
या काय आजार झालाय गड्या, भेंडीचं एक अवघड झालंय.
अरे तात्या इथे होई.
आता कुठल्या फवारण्या घ्यायच्या, फवारण्या तर सगळं जायला लागले.
अहो, काय चाललंय तात्या हे तुमचं?
अहो काय भेंडीला बघा ना तुम्ही, का पानच करपायला लागल्यात आपोआप. हे बघा अवघड आहे भेंडीचं असं राहिलं ते.
अहो तात्या कवर भेंडीवर लक्ष देताय तुम्ही?
हा मग आता कशावर लक्ष द्यायचं?
हा
आहे आपल्या रानात त्याच्यावर लक्ष द्यायला लागेल ना.
नाही नुसतं रानात लक्ष देता आणि घरात व्हायचं वाटुळ.
म्हणजे झालं काय असं?
हा जरा लक्ष देता येत नाही का?
हे बघा काय असेल ते स्पष्ट सांगावं, काय झालंय ते कळू द्या आम्हाला.
नाही तुमचं लक्ष नाही ना.
आता लक्ष म्हणजे आमच्या नजर मागं काय होतंय काय माहिती.
काय बाप आणि काय चाललंय बापाचं? हा आम्ही म्हणून तरी आम्हाला कळालंय, तुम्हाला तर मला वाटतंय तुम्हाला जन्मात मेळ नसता लागला या गोष्टीचा.
कुठली गोष्ट सांगतान का नाही?
पोरगी कितीला आहे तुमची?
बारावीला.
हा काय करते बारावीला ती?
बारावीला का आता कॉमर्स नाही शिकत येईन, काय करणार ही?
जाते ना शाळेत?
हा
फक्त शाळेतच जाते का दुसरीकडे कुठं जाते?
आता घरनं निघती, शाळेत जाती आणि घरी येती.
चांगलंय चांगलंय, चांगलं लक्ष आहे मग बापाचं.
आता सांगतो का कान फोडू तुला? हे बघ तसलं काय सांगू नको माझ्या पोरीबद्दल. गप गुमान शाळेत जातीन माघारी येते, विश्वास आहे माझा तिच्यावर.
नाही मला कान पडत आणून तुमचं वागणार आहे का?
मग आता तू काय आहे ते सांगा ना पण मला.
होऊ दे मॅटर व्हायचंय तर मग मला तरी काय करायचंय तेव्हा?
अरे कसला मॅटर?
अहो तुमची पोरगी फार इथं पोरं सोडायचं राव वस्तीवर तरी तुम्हाला मिळ नाही अजून. हा कोणत्या पोरावर येते कोणत्या बरोबर जाते. तुमची पोरगी तर बसचा पास काढलेला आहे ना?
कोण म्हणलं कोण तुम्हाला?
माझ्या डोळ्याने बघितलं मी इथं सोडलेलं पोरांनी. मी विचारलं तेव्हा ते म्हणे नाही मित्र आलता सोडवायला. मित्रांनी काय यायला पाहिजे?
हे बघा, काय बी सांगू नको मला उगं खोटं नाटक.
हो तुमच्या घराचं वाटोळ होतं तिकडे, मला काय करायचंय तवा? का मला त्यात पैसे बिसे भेटणार आहेत तवा? हा काय तात्या आणि काय तात्याच तरा राव.
आपण वर्गातलं एखादं पोरगा असलं सोडवायला एखाद्या दिवशी आलं तर काय झालं मग?
अहो मी आज बघितलंय, ह्याच्या अगोदर पण बघितलं होतं, पण जाऊ द्या म्हटलं वाचायला असन. हा कोणत्या पोरावर येते कोणत्या पोरावर जाती. 12वीला आहे ना?
हे बघा, माझ्या पोरीवर माझा विश्वास आहे, मी तिला भेटतो आणि विचारतो काय ते.
ओ तात्या तुमचा विश्वास तुमच्यापाशी, माझं सांगायचं काम होतं मी सांगितलंय. तू बाकी तुम्हाला काय करायचं ते तुमचं तुम्ही बघा बस.
हे बघ, तुझ्या बोलण्यावर मी विश्वास ठेवतो आणि तिला काय आहे ते विचारतो, पण जर काय खोटं निघलं ना, माझ्या एवढा वाईट कोण नाही बरं का.
अहो तुम्ही चेक करा तात्या आधी,
ते बघणारच आहे मी घरी गेलो.
आणि मग नाही ठेवा नाही इथं इथं बघा भेंडीवर काय रोग पडलाय काय पडलाय, राहू द्या तिकडे काय व्हायचंय ते होऊ द्या तुमच्या घरी. हा पोरगे फोनवर कोणाबरोबर बोलती काय करती, मोबाईल आहे ना तिला?
आहे ना, आता एवढ्या लांब जाते म्हणल्यावर घेऊन द्यायला नको का मोबाईल?
हा मग त्या मोबाईलवर काय करते तिला रिचार्ज तुम्ही मारला का आता? काय कोण मारतंय रिचार्ज नेमकं?
आता रिचार्जची गरज काय, तिला फक्त फोन आला आणि गेला तेवढाच पाहिजे ना.
तात्या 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 बघा तुमच्या तुम्ही बघा बस. माझं सांगायचं काम होतं मी सांगितलंय, जाऊ.
आलो मी बघून काय खरं खोटं ते आजच काढतो मी.
आणि काय वाटलं तर मला फोन करा, मी आलोच.
चालते.
पोरगी तिकडे देवा लावते ना, बाप काय चाललंय याचं यार तरा.
अरे कधी आली तू?
हा मगाशीच आले.
जेवली का?
नाही जेवले.
जेवून घ्यायचं आधी काय.
जेवते नंतर.
हम्म. आणि तिकडे गायांना दिला का चारा?
जेवते. नाही दिला अजून, देते.
जा पहिलं उठ आणि पहिले चारा देऊन ये.
हा देते नंतर जा.
हा तो फोन ठेव बाजूला, जा लवकर.
हा हा जाते. बाबा बाबा कधी आला तुम्ही?
आत्ता चालू आहे.
बरं, काय काम आहे का?
कोणाचं
तुमचं तुमचं
म्हणजे काम असल्यावरच येऊ का तुझ्याकडे?
नाही तसं नाही, पण
तुझं महत्वाचं काम होतं का फोनमध्ये?
नाही ते फ्रेंडला PDF पाठवत होते.
कसली?
ते पाठवत होते मॅथची PDF.
अच्छा, कॉलेज कसं चालू आहे तुझं?
भारी मस्त.
चांगलं आहे ना?
हम्म.
अभ्यास?
छान.
बसचा पास आहे ना अजून?
हा आहे की अजून महिनाभर आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे बसनीच येते ना, कोणाला हात करून लिफ्ट मागून नाही ना येत?
नाही, कोणाला कशाला, बस आहे की.
अच्छा, संपत आल्यावर सांग बरं का मला पास, देतो रिन्यू करून.
हा चालते, सांगते. हा चालते चालते.
हां. अभ्यास वगैरे?
हा भारी.
हां, शाळा बुडवत वगैरे नाही ना?
नाही, कशाला बुडवायची शाळा.
अभ्यासात लक्ष दे, फोन कमी वापरत जा.
हा ते फक्त PDF पाठवायला घेतला होता.
अच्छा अच्छा, मग एक काम कर, उद्यापासून PDF माझ्याच फोनवरून पाठवत जा ना.
नाही, तसं तसं नाही चालत ना.
नाही चालत का?
नाही चालत.
शाळेने सांगितले का?
नाही, शाळेत नाही सांगितलं, पण माझ्या माझ्या फोन हाय म्हणल्यावर मग तुमच्या पण मी कशाला ना.
मग? अच्छा, हा म्हणजे PDF साठी फोन लागतो, बाकी नाही ना काय?
नाही, कशाला बाकी बाकीला कशाला.
हा म्हणजे बाकी जास्त बघत नाही ना फोन, युट्यूब, मोबाईल त्या टाईप?
नाही नाही नाही.
आई कुठे?
आहे घरात असं.
अच्छा, बोलू तिला, आवाज दे आईला.
आई, ए आई, बाहेर ये ग जरा.
काय ग, आणि चारा दिला का गाईंना?
नाही, द्यायचंच होता, आता उठणारच होते.
अगं 20 मिनिटं झाले तुला सांगून, आतापर्यंत इथंच बसलीये का?
नाही, द्यायलाच चालले होते, तेवढ्यात बाबा आले, बाबा सोबत बोलत बसले.
द्यायला कुठं, तू तर माझ्यासमोर पण फोन वापरत बसली होती. बघू बरं कसली PDF काय होती.
म्हणजे नाही, ते PDF.
अरे बघू फोन इकडे, चल बघू.
काय ग, नुसती मोबाईल घेऊन बसती.
हे काय पासवर्ड वगैरे एवढं काय असतं
बाबा फोन कशाला घेताय, मी करते ना आता काम आता जाऊनच करते.
का? काय महत्वाचं आहे का फोनमध्ये?
नाही, फोन मध्ये महत्वाचं काय असणार आहे, पण कशाला, मी करते ना काम आता जाऊन.
नाही नाही, आजकाल मी बघतीये बरं का, सारखं नुसतं मोबाईल चाळत बसायचं, काम करायचं नाही, आल्यावर जेवायचं नाही. हा काय चाललंय
नाही, जेवणारच होते तेवढं.
जेवणारच नाही. मला तू सांग, तुला कॉलेजमधून सोडवायला कोण आलं होतं आज?
हे? काय आता असं पण आहे का? काय अनुष्का?
कोण नव्हतं आलं, फ्रेंड होता तो आलता मला सोडवायला, लेट झालत म्हणून.
फ्रेंड तुझ्या वर्गात होता का?
नाही, माझ्या वर्गात नव्हता.
मग तुमच्या कॉलेजमधला आहे का?
नाही.
मग कॉलेजमधला नाही, वर्गातला नाही, तू कशाला असल्या मुलांबरोबर फिरती?
अनुष्का, खरं खरं सांगायचं बरं का.
अगं खरंच बोलते मी, कशाला खोटं बोलू, मी खरं बोलतीय.
अच्छा, म्हणजे पप्पा खोटं बोलतात आहे नाही का?
मी तसं कुठं म्हणलं?
मग काय आहे प्रकरण, काय ते सांगा आधी.
काय नाही, फ्रेंड आलत सोडवायला, लेट झालत मला म्हणून.
आता काय बोलत होती तू? हा, माझा पास नाही संपला, काय काय बोलत होती?
पास नाही संपला, पण बसला लेट झालं मग आलता तो.
काय हो, तुम्हाला कोणी सांगितलंय?
गावातले लोक बघत होते, गावातल्या लोकांच्याकडे डोळे नाही झाकलेले. आपली पोरगी बावळटवाणी वागतीये ना, याचा अर्थ लोक आंधळी नाहीत. मला रानात येऊन सांगितलं संदीपनी. कोण मुलगा होता तो, काय करतो?
कोणी नव्हता.
कोणी नव्हता.
कोण नव्हता.
नाही नाही, हिला ना चांगला धडा शिकवला पाहिजे. गप राहायचं आणि उद्यापासून कॉलेजला जायचं नाही.
हा कॉलेज बंद पण कर.
कॉलेज.
आणि मी प्रोफेसरला विचारायला येतो उद्या, कोण मुलगा होता तो, कसला होता, कुठला होता.
हम्म.
माझं प्रेम आहे त्याच्यावर.
काय?
माझं प्रेम आहे त्याच्यावर.
अगं तुका बावळट आहे का काय? अहो काय बोलते ही? हा, 12वीत नाही गेली आता तर प्रेम आहे त्याच्यावर. अगं कळतं का तुला?
अगं तुझं वय काय आता? हे प्रेम बिम करायचं वय का? अभ्यास करा, शिका ना. तुमच्या डोक्यात का भुसा भरलाय का रे मुलांच्या? कॉलेजला गेलं, तरुण झालं की काय करायचं? फक्त प्रेम करायचं. आई बाप इकडं पोटाला चिमटा काढतात. ऐपत नसताना सुद्धा आम्ही म्हणतोय शिका, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा. अरे लागली तर जमीन विकू, कर्ज काढू. वय नाही राहिलं आमचं कर्ज फेडायचं आता, तरी पण म्हणतोय पोरांसाठी करायची तयारी आमची. आणि पोरं इकडं ह्याच्या बरोबर हिंड, त्याच्या बरोबर हिंड. गरज काय तुम्हाला? अरे लग्न करायच्या वेळी आम्ही तुम्हाला तुमच्यापेक्षा सरसच शोधतो ना. काय एखाद्या फाटक्याबरोबर लग्न लावून देतो तुमचं? का आम्हाला वाटतंय मुलीला वाईट नवरा भेटावा? आई वडिलांना कामच शिल्लक नाही ठेवलं तुम्ही. जरा मोठं झालं की धरायचा कोणाचा तरी हात, गेलं पळून, नाहीतर 10 ठिकाणी लफडी करायची.
आपलीच चुकी झाली हो. आपल्यालाच हौस असते ना, यांनी मोठं व्हावं, काहीतरी बनावं, नाव मोठं करावं म्हणून शिकवतो आपण. ह्यांची नाही, आपलीच चुकी झाली समजा. आपला जीव लई तुटतो यांच्यावर. हा, ह्यांनी चांगलं शिक्षण घ्यावं, चांगली नोकरी करावी, नाव कमवावं, पण यांना कधी कळायचं? हा, आई बाप आपल्यासाठी काय काय करतात, कसे कसे पैसे जमवतात. हे मोबाईल त्याच्यासाठी घेऊन दिला तुला?
तू मला फक्त एवढं सांग, कशात कमी पडलो आम्ही? आमचं कमी प्रेम आहे का तुझ्यावर? का आमचं प्रेम कमी पडलं म्हणून तू बाहेर प्रेम शोधते? अगं एक तरुण मुलगा किंवा मुलगी आईबाप विश्वासाने घराबाहेर पाठवतात ना, आईबापाला खात्री असते हा पोरगा पोरगी माझ्या नावाला तडा लागून देणार नाही, हा बाहेर चाललाय ते माझी मान वर करायला, खाली घालायला नाही. आणि तुम्ही विचार करताय आईबापाचा कधी? उठले सुटले की निघाले, ह्याच्यावर प्रेम आहे, त्याच्यावर प्रेम आहे, ह्याच्यासाठी घर सोडायचं, त्याच्यासाठी हात कापायचा, ह्याच्यासाठी जीव द्यायचा. आणि आईबाप, आईबापांसाठी कोणी जीव द्यायचा? त्यांच्यासाठी कोण मेहनत करणार?
अहो पण हे वय आहे का? हा, लफडं करायचं, प्रेम करायचं. अगं आत्ता शाळा संपली तुझी, 12वीत नाही गेली तर तुला प्रेम व्हायला बसलं? कळतं तरी का तुला? अगं अभ्यासावर फोकस कर, काहीतरी बन. हा, हे हे लहान वयात हे असं करता ना, आणि नको त्या पोरासोबत पळून जायचं, त्याच्यासोबत लग्न करायचा, अख्खी वाट लावायची आयुष्याची, आणि शेवटी मग मायबापाकडे यायचं. हा, मी चुकले, मला माफ करा, घरात घ्या. काय ग नाव घालवून बसायचं आधी. आणि हे हे लाड करतो ना आपण, सगळ्या गोष्टी हव्या त्या द्यायच्या त्यांना, मोबाईल द्यायचं, नको त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या, ह्याच्यासाठीच का?
अरे तरुणपणी नीट वागलो आम्ही, आयुष्यात चौक्यांची तोंड पाहिली नाही, पण ह्या असल्या पोरांमुळे पोलीस चौकीची तोंड बघायला लागतात.
बाबा मी चुकले. आता चांगला अभ्यास करून चांगले मार्क मिळवा. एवढ्या वेळेस माफ करा, पुढच्या वेळेस नाहीच होणार अशी चूक.
आणि मोबाईल वापरणार तसाच?
नाही, मोबाईल नको मला, राहू दे. त्या मोबाईलने तर सगळं झाले.
हे बघ, मोबाईल तुझ्याकडे ठेव, काळाची गरज आहे. चूक मोबाईलची नसती, मोबाईल वापरणाऱ्याची असती. तुम्ही सुधरा आणि आता इथून पुढे नीट वाग, अभ्यास कर. अरे जे काय तुम्हाला प्रेम बीम करायचंय, प्रेम म्हणजे नुसतं लफडीच नसतं. आई वडिलांवर प्रेम करा, देशावर प्रेम करा, तुमचं एखादं ध्येय घ्या त्याच्यावर प्रेम करा. तर प्रेमाची व्याख्याच नाही माहिती तुम्हाला. काहीतरी बना आयुष्यात आधी. जावा आता, बघा अभ्यासाचं,
बाबा चुकले, करायचं काय.
जा.
चल, नका काळजी करू.